दरवाजामध्ये आज देवीच्या गणमाईचा कार्यक्रम झालाय, माळपडीचा कार्यक्रम झालाय. गणमाईचा माळपडीचा कार्यक्रम करत असताना आपण गोंधळ घालत असतो. कोणी जागरण पण करतं, कोणी गोंधळ करतं. जागरण जर असता तर दोन गट भरले असते आपण, ते खंडोबाचं पण करायला लागलं असतं आपल्याला, बरोबर आहे का? आपल्याला ती परडी उजळून घ्यायची म्हणून आपण फक्त काय केलंय, <clears throat> पाच नामाचा गोंधळ. पाच नामाच्या गोंधळामध्ये आपण परडी उजळून घेतलेली आहे आणि त्यांची छोटीशी आपण गणमाईचा कार्यक्रम केलाय. हे करत असताना त्यांना सुवर्णाचं ताट आलं, तुमच्याकडं ह्याच्या आधी पण होतं, बरोबर आहे का नाही? तर तुम्हाला ते आता आपण देतो, आपले काय नियम आहेत काय कसं तुम्हाला समजून सांगतो. हे जगदंबेचं सुवर्णाचं ताट आहे, ती जगदंबा तुम्हाला आलेली आहे घरी, तिची नित्यनियमाने सगळ्यांनी सेवा करायची. तुमचा प्रेम एकोपा एकत्र, तुम्ही किती जरी लांब राहिले असेल, पौर्णिमा म्हणा कुठला सणसूद, तुम्ही एकत्र आले पाहिजे जी सेवा करण्यासाठी. बरं, यांच्यानंतर पडले तुमच्याकडे कोणतरी येणार आहे, बरोबर आहे का नाही? <clears throat> जवळ जीवात जीव आहे तवर यांच्याकडं. नंतरच्या वेळेस आपण तो बाकीचा विचार करू. ही परडी घेत असताना हे देवीचं नुसती परडी म्हणून नाही तुम्ही घेतलेली, हे देवीचं सुवर्णाचं ताट आहे हे म्हणून घेतलेली आहे, बरोबर आहे का? इथून पुढं नंतर कधी तुम्हाला सुतक येतील, तुम्हाला इटळ येईल, तुम्ही कधी परडी बदलायला गेलं, सारखी परडी बदलायची नाही. लय काय मोठा असेल तर मला विचारू, बाकी किती सुतक येऊ किती काय तुमच्या घरी विटळ येऊ, ती नेऊन धुवून आणले तरी सुतक आणि इटाळ निघतं. की बदललीच पाहिजे असं काही नाही. कोणाचं काय ऐकायचं नाही. कोणी म्हणा आलं सुतक आलं इटाळ जा बदलून ये असे म्हणतील. तुमच्या घरातल्या तुम्ही सोन्या चांदीचे टाक बदलता का? सोनं नाणं साड्या बिड्या बदलता का? भांडी कुंडी बदलता का? काय करता? धुवून करता, बरोबर आहे का नाही? परडी पण तशीच आहे. कारण की का काही लोकांना सवय असते आलं सुताक बाकी काय बदलायचं नाही, ती परडीच फक्त तिथं कुठं पण टाकून यायची आणि दुसरी घेऊन यायची, ती स्वस्त आहे म्हणून. माग असतं बदलली असती का? बदलली असती का? <clears throat> नाही, त्याच्यामुळे ती बदलायची नाही. दुसरी गोष्ट, आपला कार्यक्रम जो झालेला आहे पूर्णपणे गोडव्याचा झालाय. आपण कुठल्या प्रकारची पशु हत्या केली नाही, आपला ती करायची पण नाही, आपल्या शास्त्रात नाही, आपल्या धर्मात नाही. हिंदू धर्मामध्ये अजिबात कुठल्या पशु हत्येला देवासाठी कापायचं असं कशात लिहिलं नाही. तुम्ही तुमच्या खाण्याचे शौक मजा करू शकता, बरं देवासाठी देवाला बकरं कोंबडं कापायचं हे कुठल्या शास्त्रामध्ये लिहिलं नाही, आपल्या हिंदू धर्मामध्ये ते लिहिलंच नाही. आपण देवाचं करतो, आपल्या देवकार्यात होतो, मग आपण कोण किती कुठल्या जाती धर्माचा असो, कुठल्या जातीचा असो, बरं तो कुठला हिंदूच आहे, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळे आपल्या धर्मामध्ये पशु हत्या लिहिली नाही, देवाला बकरं कोंबडा लागत नाही. ही लोक म्हणत आलेत काय तुम्ही दिलं म्हणून त्यांनी, त्यांनी दिलं म्हणून तुम्ही, कधी देव खात नसतो. जेवढा कार्यक्रम आज जेवढा कार्यक्रम तुमचा गोडव्याचा झाला छान, असा ठीक तसा कधी झालाय का?
झालाय का? निदान नाही नाही पाच तरी पिऊन आले असते, बरोबर आहे का नाही? आणि इथं नाचून काहीतरी धिगाणा काहीतरी गालबोट त्याला लागलंच असतं. नाही तर तुम्हाला म्हणलंय साईडला नेऊन काय सोय आहे का नाही? आता कोण म्हणलं का सोय करा म्हणून? म्हणलं का नाही? तो कार्यक्रम देवाचा देवाचा, चार पाहुणे कमी येतील, चार लोक कमी येतील, बरं कार्यक्रम चांगला आनंदाने होईल, बरोबर आहे का नाही? तो आज तुमचा या इथं झालेला आहे. दुसरी गोष्ट, आज त्यांना इथं परडी दिली, त्यांचं माझं नातं गुरु शिष्याचं आहे. गुरु शिष्याचं नातं असं असतं, त्याला वय नसतं, म्हणजे नाही का तू बारीक मी मोठा असं काही नसतंय गुरु शिष्याच्या नात्याला. कारण की माझ्यापेक्षा आता माझ्या आजीच्या वयाचे आहे, त्यांना मी आज इथं चौकावर मांडी देऊन त्यांना ते माझे शिष्य झाले, बरोबर. तसे त्या माझ्यापेक्षा मोठे. म्हणजे कसं असतं, आपला महाराष्ट्र त्या परंपरेने चालत आलाय म्हणून सांगतो. आपला महाराष्ट्र वारकरी संप्रदायावर चालत आलाय. वारकरी संप्रदाय काय म्हणतो, आपण कधी वारीला गेलो तर कधी बघतो का तो मोठा मी बारीक मी मोठा? प्रत्येकाच्या बारख्याच्या पण आपण त्याच्या पायाला हात लावतो आणि माऊली म्हणून पुढे जातो. असं म्हणतो का तो बारीक आहे त्याच्या का पाया पडायचं का? ते नातं दैवाचं आहे. तसं आज हे त्यांना मांडी दिली तर माझ्यापेक्षा मोठे, तरी पण मी त्यांचा गुरु झालोय. कुठल्या नात्याने झालो? दैवाच्या नात्याने झालो. काही काही लोकांच्या सांगण्याचा उद्देश काय, गैरसमज कुणाचा व्हायला नको बा, त्यांचं वय काय ह्याचं वय काय, हे कसे गुरु झाले, बरोबर का नाही? का हे नातं दैवाचं आहे. त्या दैवाच्या नात्याला कधी जात धर्म वय हे कधीच नसतं. त्याच्यामुळं आज ही परडी त्यांना दिलेली आहे. सांगण्याचा उद्देश तुम्हाला एक की कुणी तुम्हाला आज कार्यक्रम आम्ही करून जाऊ करून जाऊ, तुम्हाला उद्या कोणी बोलायला नको, बोलणारे असतात. बरं आता आमची गणमाळ म्हणजे आता लय काय काय असतं गणमाळीमध्ये मोठं असते, पहिली त्यांना आंघोळ असती, नंतर रास असती, होम असतो. आता पहिला कार्यक्रम त्यांचा झालाय आणि ह्या वयाला ते कार्यक्रम त्यांच्या हे होणार नाही. होम आता शंभर किलो लाकडाचा होम त्यांना होणार आहे का नाही? राशीचा कार्यक्रम होणार आहे का नाही? तर आपण ते कार्यक्रम त्यांचे केले नाही, कारण की त्यांचे पहिले झालेले आहेत. आपण फक्त त्यांना हळद ज्या शास्त्राने चालत आले ते दोन बोट हळद लावून आपण त्यांना ती परडी दिलेली आहे. त्या परडीचा तुम्ही दोघं भाव आणि तुम्ही व्यवस्थित त्या परडीचा सांभाळ करा. त्यांच्यानंतर तुम्हाला घ्यायची त्या देवीची सेवा. आता आम्ही ज्याला परडी देतो, ज्याची गरमा करू त्यांना सांगत असतो, बरं त्यांना सांगणं आता योग्य नाही, त्यांना ते होणार पण नाही. म्हणून तुम्हाला दोघींना सांगतो, त्या देवीची पूजा अर्चा हायतवर त्या जोगवा त्या मागतील जावा, त्यांना होणार नाही. तुम्ही दोन्हीपैकी कोणी जरी इकडे जोगवा मागितला काही हरकत नाही त्यांच्यावरचा. काय जोगवा मागाय चुकू नका. पौर्णिमा आणि मंगळवार ह्याला जोगवा मागायचा, तिची सेवा करायची व्यवस्थेमध्ये, बरोबर. अशा रीतीने तुमचा या ठिकाणी कार्यक्रम माळपरडीचा गणमाईचा झालेला आहे. मान्य तुम्हाला सगळा? काय चुकलंय का? नसेल तर उद्या करू परत.
आम्हाला नाही सवड, आम्हाला सवड नाही.
हा नाही सवड उद्या डबल सुपारी घ्या. चला.